खैरगाव जवादे गावात शिरला रोही पिसारलेल्या कुत्र्याने केले जखमी नागरिकांनी वाचविले प्राण रायगाव तालुक्यातील खैरगाव जवादे गावामध्ये शिरलेला रोही या रोहीचा कुत्र्याने पाठलाग करत जखमी केले आहे या रोहीला वाचविण्यासाठी नागरिकांनी धावपळ केली व कुत्र्याच्या तावडीतून जखमी अवस्थेत असलेल्या रोहीला उपचाराकरिता पशुचिकित्सालय वडकी येथे दाखल करण्यात आले आहे ही घटना आज दिनांक चार जुलै रोजी दुपारी एकच्या दरम्यान उघडकी झाली गावकऱ्यांनी घटनेची माहिती वनविभागाला दिली मात्र वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचण्यास विलंब केल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली नंतर उशिरा आलेल्या वनविभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून जखमी अवस्थेत असलेल्या रोहीची पाहणी करून त्याच्यावर वडकी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात उपचार सुरू केले आहे माझं नाव शेषकांत सुधाकर खेडा मी फेरबाला राहतो आणि हा जो रुयाचा पिल्लू आहे हे माझ्या गावामध्ये एका कुत्र्यानं मारलेला आहे आम्ही फॉरेस्ट चा अधिकाऱ्यांना कॉल केला होता म्हणजे मारलं की जखमी केलं जखमी केलाय त्याला दोन तीन ठिकाणी जखमी केलाय त्याला आणि उठता पण येत नाही त्याच्यामुळे त्यांनी आमच्या गावात गाडी नसल्यामुळे मी माझ्या गाडीमध्ये आणि माझे काही मित्र आहे आणि काही गावातील सहकारी आहे त्यांच्या मदतीनं याला गाडीमध्ये टाकून वडकीच्या पशु चिकित्सालयामध्ये आणलाय स्वखर्चा आणला तुम्ही स्वखर्चानेच म्हणा लागल ना अच्छा अच्छा त्यामध्ये फॉरेस्ट ची दादा पण थोडीफार मदत होती अच्छा अच्छा आणि काही वरत तुम्ही फॉरेस्ट वाल्याला फोन केला का हो केला होता काय म्हणणं पडलं त्याचं की मॅडम म्हणत होत्या की मी पंधरा मिनिट किंवा अर्धा तासा नंतर येतो पण वाट पाहू आम्ही थकून गेलो नंतर याचा जीव जाईल म्हणून आम्ही याला घेऊन आलो बातम्याशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा